तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner तालुक्याच्या हिवरगाव पावसा येथील देवगड यात्रेमध्ये यात्रेनिमित्तानं नवरदेव हा चित्रपट प्रेक्षकांना मोफत दाखवला गेला. नवरदेव या चित्रपटाला देवगड येथील यात्रेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. तर नागरिकांच्या आग्रहाखातर रात्री पुन्हा हा चित्रपट दाखवला गेला. शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग तुला हे गाणं वन्स मोर लावलं गेलं. सध्या मोबाईल आणि सोशल मीडियाचा काळ आहे आणि या काळातही नागरिकांनी सामाजिक चित्रपटाचा मनमुराद आनंद घेतला. एवढंच नाही तर चित्रपट संपल्यावर चित्रपटाला शुभेच्छा देताना उत्स्फूर्तपणे प्रतिक्रियाही दिल्यात आणि ही निश्चितच प्रेरणादायी बाब आहे.
स्वच्छंदी जीवन आहे, त्याला नोकरीमध्ये बंधन येतात आणि शेतकरी मात्र स्वकष्टाने देशाची जी उत्पन्न क्षमता आहे ती वाढवत असतो आणि सर्व नोकरीवाल्यांचं पोट सुद्धा शेतकरीच भरतो. म्हणून शेतकरी मुलांच्या ज्या लग्नाच्या समस्या आपणच निर्माण केलेल्या आहेत, म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने ते समजून घेतलं पाहिजे की आपली मुलगी प्रामाणिक कष्टकरी शेतकऱ्याला जर दिली तर तो निश्चितच एक चांगला पायंडा निर्माण होईल. आणि म्हणून या चित्रपटामध्ये ही संघर्ष गाथा देशमुख या प्रोप्रायटर निर्माते यांनी मांडलेली आहे आणि सर्व कलाकार हे आपल्या ग्रामीण भागातील आहेत आणि या यात्रेच्या निमित्ताने या चित्रपटाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती होईल आणि या कलाकारांना सुद्धा आणि निर्मात्यांना सुद्धा देवस्थानच्या वतीने शुभेच्छा देतो आणि यात्रेच्या निमित्ताने समाजामध्ये निश्चितच चांगलं परिवर्तन होण्यास मदत होईल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
प्रति जेजुरी समाजात जाणाऱ्या श्री खंडोबा महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं आणि यात्रेच्या सांगते प्रसंगी या ठिकाणी नवरदेव हा चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित होतोय. हा चित्रपट म्हणजे शेतकऱ्यांची यशोगाथा, शेतकऱ्यांच्या असलेल्या समस्या, शेतकऱ्यांची असलेली भावबंदी, शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा असलेला प्रश्न, अशा विविध अंगाने असलेला हा चित्रपट या ठिकाणी शेतीमालाला भाव नसलेला बाजार शेतीमालाला नसलेला बाजारभाव, अशा विविध अंगाने हा चित्रपट या ठिकाणी खऱ्या अर्थाने या दिग्दर्शित केलेला आहे. एक समाजाच्या भावने, शेतकऱ्यांच्या भावनेचा कदर करणारा, शेतकऱ्यांच्या समस्या मांडणारा, शेतकऱ्यांना उत्कर्षाकडे कशा पद्धतीने केलं पाहिजे, शासनानं त्या संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजे, शासनाकडून शेतकऱ्यांसाठी किती उपाय पर्याय केले पाहिजे, या दृष्टिकोनातून हा चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित होत आहे. नक्कीच या दिग्दर्शकांना धन्यवाद दिले पाहिजे. शेतकऱ्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे. आणि भविष्यात देखील शेतकऱ्यांना किंवा शेतकरी वर्गांनी आपल्या मुली या शेतकऱ्यांना दिल्या पाहिजे, हा संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
देवगड यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी नवरदेव शेतकरी पोरांची एक संघर्ष गाथा हा चित्रपट या ठिकाणी दाखवण्यात आला.
अंगाला लावण्याच्या साबणाची किंमत तेवढीच, डोक्याला लावायच्या तेलाची किंमत तेवढीच. माझ्या शेतमालाची किंमत नाही ठरली, नाही ठरली अजून माझ्या शेतमालाची किंमत या बाजारात.
या ठिकाणी बऱ्याच शेतकरी लोकांनी या चित्रपटासाठी हजेरी लावली. या चित्रपटातून असे दाखवण्यात आले आहे की आज आपण शेतकरी असून देखील आपल्या मुली शेतकऱ्याला न देता नोकरीवाल्याच्या
समजली दादा अरे त्याला काही जाणीव नाही. नाही जाणीव बाबा.
मुलांना देण्याचं आपण ठरवतो. ते कुठेतरी अत्यंत एक समाजात दरी निर्माण करणार आहे आणि ही दरी कमी करण्यासाठी या चित्रपटातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं प्रबोधन केलेलं आहे. हा चित्रपट जो आहे हा चित्रपट बघून आपल्या शेतकऱ्यांचे डोळे उघडावे. शेतकऱ्यांनी आपल्या मुली नोकरदारालाच न देता किंवा व्यावसायिकालाच न देता आपल्या शेतकरी मुलांना देखील द्याव्या, जेणेकरून जे लग्नाळू मुलांची संख्या वाढलेली आहे ती आटोक्यात येईल आणि आपल्या समाजात जी होणारी
चाललंय काय? काय चाललंय?
दरी ती कमी होईल असं या चित्रपटातून दाखवण्यात आलेलं आहे.
नाही करत आहे.
असं मी सर्वांना एक आवाहन करतो, हा चित्रपट सर्वांनी चांगला बघावा आणि या चित्रपटात बघितल्याच्या नंतर सर्वांनी त्या चित्रपटातून आपल्या मुली शेतकऱ्याच्या मुलांनाच द्याव्या.
तुमच्या प्रेमाच्या साचायला.
आज देवगड यात्रेनिमित्त नवरदेव हा चित्रपट या ठिकाणी लावण्यात आला आहे. अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे. शेतकऱ्यांवर आधारित हा चित्रपट आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा या ठिकाणी या चित्रपटामध्ये दिसतात. शेतकऱ्यांना मुली का मिळत नाही या आधारित हा पिक्चर आहे. अतिशय सुंदर असा पिक्चर असून या ठिकाणी त्याचं चित्रपट दाखवण्याचं काम चालू आहे.
श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान ट्रस्ट देवगड यात्रा कमिटीने अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सर्व सदस्य त्यांनी नवरदेव चित्रपटाचं काल यात्रेमध्ये आयोजन करून मराठी चित्रपटाला खंबीर साथ दिली आणि विशेष म्हणजे यात्रेतील प्रेक्षकांनी, लोकांनी या चित्रपटाला भरभरून चांगला प्रतिसाद दिला, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्या अनुषंगाने देवगड यात्रा कमिटीने यात्रेमध्ये मराठी चित्रपटाचं आयोजन करून एक प्रकारे मराठी चित्रपटाला सन्मान दिला आहे. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या नवरदेव चित्रपटाला महिला भगिनींनी देखील अतिशय चांगला प्रतिसाद दिला आहे. विशेष म्हणजे ज्यावेळेस चित्रपट प्रदर्शित केला जातो आणि चित्रपट बघितल्यानंतर महिला भगिनी असतील, पत्रकार असतील, पोलीस बांधव असतील, नोकरदार वर्ग असेल, कामगार असेल, तो ज्यावेळेस चित्रपट बघून बाहेर येतो आणि उत्स्फूर्तपणे कॅमेऱ्यासमोर बोलतो, बाईट देतो, त्यावेळेस एक आम्हाला आनंद असा वाटतो की या चित्रपटाचा कुठेतरी परिणाम लोकांवर होऊ राहिला, एक चांगल्या प्रकारचं प्रबोधन होऊ राहिलंय. महिला भगिनींनी, विद्यार्थिनींनी आणि मुलींनी या चित्रपटाला दिलेला जो पाठिंबा आहे, जे प्रोत्साहन आहे, ते निश्चितच दिशादर्शक ठरणार आहे. आणि या निमित्ताने मी आवर्जून देवगड यात्रा कमिटीचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या चित्रपटाचं यात्रेमध्ये आयोजन करून एक महाराष्ट्राला एक प्रेरणा म्हणून हा चित्रपट पुढील ज्या काही यात्रा जत्रा येणार आहे त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा चित्रपटाचं प्रदर्शन करतील. हा चित्रपट एक चळवळ म्हणून पुढे येत आहे. केवळ तो थिएटरमध्ये प्रदर्शित करून VIP लोकांना दाखवून त्याचा उपयोग होणार नाही, तर हा चित्रपट जास्तीत जास्त ग्रामीण भागापर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीने आमचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत आणि या प्रयत्नांना देवगडच्या यात्रा कमिटीने यशात उतरवला आहे, त्याला एक चांगला मार्ग दाखवला आहे. म्हणून देवगड यात्रा कमिटीचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
अकोलेचे निरंजन देशमुख यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही, ही वास्तववादी आणि गंभीर बाब देशमुख यांनी चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर आणली आहे. नागरिकांना हा चित्रपट चांगलाच भावलाय. त्यांनी देशमुख यांच्या या निर्मितीचं कौतुक केलंय आणि चित्रपटालाही शुभेच्छा दिल्यात. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
आणि याच भाषेची गरज या संपूर्ण जगाला आज आहे. या मातीला सोडून काम नको म्हणून.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.